छोट्या पडद्यावरील मालिका सारं काही तिच्यासाठी या लोकप्रिय मालिकेने कमी वेळातच प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. मालिकेबरोबरच त्यातील पात्रावरही प्रेक्षकांनी भरभरून प्रेम केले आहे. या मालिकेत उमा हे पात्र साकारणारी अभिनेत्री म्हणजे खुशबू तावडे देखील घराघरात जाऊन पोहोचली आहे. तिने या अगोदर अनेक मालिकेमध्ये काम केलं आहे. आम्ही दोघी मालिकेतील खुशबूच्या भूमिकेचं विशेष कौतुक केले जाते. खुशबूने आई कुठे काय करते या मालिकेतही झळकली आहे. खुशबू तावडे सोशल मीडियावरही खूप सक्रिय असते. ती आपल्या खाजगी आयुष्याविषयक निरनिराळे फोटो शेअर करत असते. तर मंडळी, खुशबू तावडे हिचे पती नेमके कोण आहेत हे आज आपण जाणून घेणार आहोत. तर तिच्या पतीचे नाव संग्राम साळवी आहे. ते देखील एक उत्तम कलाकार आहेत. देवयानी या मालिकेतून संग्राम घराघरात जाऊन पोहोचले आहेत. तुमच्यासाठी काय पण हा त्यांचा डायलॉग विशेष प्रसिद्ध झाला होता. या मालिकेत त्यांनी संग्राम विखे पाटील ही भूमिका साकारली होती. त्यानंतर कुलस्वामिनी, सरस्वती, मी तुझीच रे या मालिकेत ते झळकले होते. संग्रामने मालिकेबरोबरच सिनेमातही काम केले आहे. शेर शिवराज, मितवा इत्यादी चित्रपटात त्यांनी महत्त्वाच्या भूमिका केल्या आहेत. तर मंडळी, या दोघांचा प्रेमविवाह झाला आहे. देवयानीच्या सेटवरच दोघांचं प्रेम झाले. 2018 साली दोघे विवाहबंधनात अडकले. त्यांना राघव नावाचा एक गोंडस मुलगा देखील आहे. तर मंडळी, कशी वाटली संपूर्ण माहिती? अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या Safar Taryanchi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.